भारतीय सीमेवर पाकिस्तानाशी लढत असलेल्या, सामना करत असलेल्या माझ्या जे जे शहीद झाले त्या वीर जवानांना माझा सलाम करते. देशासाठी ज्यांनी आपले प्राण दिले त्यांना खरंच भावपूर्ण श्रद्धांजली मी अर्पण करते. आणि आज एका एका आईला एकच मुलगा आहे, पण देशासाठी आपला प्राण दिला आहे. तर गोष्ट अशी आहे, पाक आणि भारत इथं जे युद्ध चालले, आज आपण खातोय पितोय, घरात मस्त बसतोय, परंतु फौजी लोकाचा कोणी कधी विचार केला का जिंदगीत? थोडंसं बारकाईनं बघितलं का? पंचवीस पंचवीस सव्वीस सव्वीस वर्षाची मुलं आज जवानीत आलेली, जर ही मुलं युद्धामध्ये जात असतील तटातटा, तर हे दुःख किती आहे एका आईच्या आत्म्याला. पण देशासाठी विचार करते का? मेलो तर मेलो, लढायला उठून चाललेत, परंतु या भारतात राहणाऱ्या कुठल्या तरी माणसाला ते दुःख कळायले का? नाही कळत त्या व्यातना. म्हणतात ना, ज्याचं जळतं त्याला कळतं. ज्याच्या घरामध्ये ज्या माऊलीचा आज एकुलता एक मुलगा गेला असेल, कुठल्या मुलीचा बाप गेला असेल, आणि हे सगळं घडलेलं प्रत्यक्षात त्या कुटुंबामध्ये काय दुःखाची शोककळा असेल, काय प्रसंग असेल आणि त्या घरामध्ये कसं असेल वातावरण, किती मोठं दुःख आहे. हे दुःख पचवणं खूप अवघड आहे. माय माता माऊल्यांनो, कधी आपण विचारसुद्धा करत नाही. मला तर झोप येत नाही, जसं युद्ध चालू झालंय सारख्या बातम्या बघते, प्रार्थना करते बुद्धांकडं, हे तथागत, तुम्ही मोक्षदाता नाही पण तुम्ही मार्गदाता आहे. तुम्ही आमच्या सैन्याला मार्ग दाखवा. शत्रूशी लढण्यासाठी, झगडण्यासाठी, शत्रूला खाली पाडण्यासाठी आमच्या फौजींना, आर्मीला, सैनिकाला ताकद द्या, युक्ती द्या, मार्ग दाखवा, बळ द्या अंगात, अशी मी प्रार्थना करते. मला इतकं वाईट वाटतंय, बातम्या बघते आज माझा सगळा टेटस तेच आहे. एवढी जवान जवान लेकरं गेली, मी सारखी रडते आज चार दिवस झालं. इतकं वाईट वाटतंय मला. म्हणून म्हणते की माता मावल्यांनो, कधीतरी ह्या जनतेला माझा एक सल्ला आहे, त्या आर्मीच्या कुटुंबाचा विचार केलाय का आपण कधी? आणि आज जे मिलिटरीमध्ये जातात अक्षरशः ते झोपडपट्टीत शिकलेले, झोपडपट्टीत शिकून भरतीला गेलेले, त्यांना असं वाटत असतं की माझं आईबापाचं स्वप्न मी पूर्ण करावं, मी घरातून बाहेर काढावं माझ्या फॅमिलीला, मी गरिबीतून बाहेर काढावं माझ्या फॅमिलीला, असे त्या मुलांचे स्वप्न असतात. कुणी पैशावाला, कुणी शेतकरी, कुणी उच्च, ज्याच्याकडं लय धनवान आहे ती ती कुठं जात्यात का, दिसत्यात का? कुणाचे हे मोठे मोठे नेते आहेत, ही आमदार खासदार यांची मुलं तुम्हाला तिथं सीमेवर लढाई गेलेली दिसली का ग मावल्यानो? जातोय तो फक्त एका गरीब माऊलीचा पोरगा, कारण की त्याचं घर त्याला या गरिबीतून या दरिद्रीतून बाहेर काढायचं स्वप्न असतंय, म्हणून तो तिथं जातो, जीवाची पर्वा करत नाही. मेलो तर मेलो, जगलो तर जगलो म्हणण्यासारखं. आज किती गेलेत आपले सैनिक. हे तथागत, हे भगवान, त्यांच्या कुटुंबाचं सांत्वन कर, त्यांच्या कुटुंबाला धीर देण्याची एक शक ऊर्जा येऊ दे आणि हिमतीनं काम घ्यावा. काही लोक अनेक म्हणते देईल की लय सरकार पैसा. अगं मावल्यानो, लाखाने जरी रुपये दिलं तरी जंजावर लेकरू एकदा गेलेलं निघून पुन्हा येतंय का? येतंय का? पण या देशासाठी प्राण दिलाय. लोक आज मजात मस्त खात्यात पित्यात सगळं करत्यात. म्हणून ते गाणं लता मंगेशकर म्हणलेली आहे, जब देश में थी दिवाली तब वो खेल रहे थे होली, जब हम बैठे थे घरों में वो झेल रहे थे गोली. त्या गाण्यातून गाण्याचा अर्थ तरी समजून घ्या. मस्त एन्जॉय करतात लोक, खात्यात पित्यात, पण आमच्या देशात काय चाललंय, ह्या भारतात काय चाललंय, हे कसं होईल?
आज रात्रीचा दिवस करत्यात आमचे सैनिक त्या सीमेवर. सॅल्यूट करते मी माझ्या सगळ्या आर्मीसाठी. मी खरंच हे तथागत त्यांना युक्ती दे, शक्ती दे, लढण्याची ताकद बळ त्यांच्यामध्ये दे, शत्रूला हरवण्यासाठी, शत्रूला पाडण्यासाठी त्यांच्या अंगात हत्तीचं बळ येऊ दे. असे काय त्यांना ताकद दे देवा की शत्रू हरला पाहिजे आणि ताकदीने नाही तर युक्तीने लढण्यासाठी त्यांना मार्ग दाखवतो. कुठल्या मार्गाने जायचं तो मार्ग दाखव आणि त्यांचं रक्षण करा. सही सलामत आपल्या आपल्या लेकराबाळात परतून घरी यावा आणि हे युद्ध लवकर थांबावा, लवकर थांबावा अशी माझी ह्या तथागतांना प्रार्थना आहे. आणि माझ्या ह्या भारत मातेतल्या सगळ्या माझ्या साळी माळी कोळी कसाई बिर्ला मुंडा उरसा अठरा पगड जातीच्या लोकांना सांगते की प्रत्येकावर ही वेळ येणार आहे. म्हणून प्रत्येकाने आपापसातले, शेजाऱ्यातले, कुटुंबातले, सगळे आपले भावभावकीतले, देशाबरोबरचे जातीवादा जातीवाद सगळं सगळं सोडून एकत्र येण्याची गरज आहे आता, एकजूट करण्याची. कारण आपले सगळे वैयक्तिक जे जे काही आपलं आहे ते आता बघण्याची वेळ नाही, तर आपण आता एकजुटीनं लढणं आणि त्या मोदी साहेबाच्या मागं उभं राहणं ही काळाची गरज आहे. आता कोणी काय म्हणतंय आणि कोणी काय म्हणतंय, पण मला तर एकच वाटतंय, जी बी परिस्थिती असेल त्यातून आमची गरिबाची लेकरं त्या सीमेवर मरायला लागली. कोणाचं काय घेऊन बसले, हे युद्ध थांबावं भगवान आणि माझ्या इंडियन सैनिकांना जीवदान द्या आणि उदंड आयुष्य लागू द्या. माझा व्हिडिओ कसा वाटतोय, आवडला मावल्यानू? आणि प्लीज तुमचं खरंच या देशावर आणि फौजीवर प्रेम असेल ना तर तुम्ही मला लाईक केल्याशिवाय पुढं जाणार नाही. म्हणून मी आज ह्या ठिकाणी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, भारत माता की जय, वंदे मातरम.